20 वर्षांनी किती पैसे भेटायला पाहिजे तुम्हाला असं वाटते? किती पैसे भेटायला पाहिजे असं तुम्हाला वाटते? अबे पैसे भेटन 60 लाख रुपये. सांगा, कोणी सांगणार नाही म्युच्युअल फंडमध्ये पैसे काऊन टाकावे. ठीक आहे, ए का बरं टाकावे म्युच्युअल फंडमध्ये पैसे हे कोणी सांगणार नाही. म्युच्युअल फंडचा आम्हाला का फायदा होईल? लक्ष द्या बे, ए लक्ष द्या, आता लक्ष द्या. म्युच्युअल फंडमध्ये पैसे का बरं टाकावे? ए आता इकडे लक्ष द्या बे. एका माणसानं 20 लाख लोन घेतलं. किती लाख? अबे किती लाख? हा 20 लाखाचं लोन घेतलं पट्ट्यानं. किती लाखाचं? आता पहा कॉन्सेप्ट समजून घ्या, म्युच्युअल फंड काऊन काढावा. मी लोन घेतलं किती लाखाचं? 20 लाखाचं. 20 लाखाचं लोन घेतलं, सरळ समजून घ्यायचं. व्याजाचा दर जर 8.5% आहे होम लोन, मी होम लोन घेतलं, का घेतलं? 20 लाखाचं होम लोन. ठीक आहे, आता म्या घरासाठी कर्ज घेतलं, अख्खं आयुष्य जाते एका घराचं कर्ज फेडता फेडता. 25 वर्ष डेडलाईन असते. किती वर्ष? हा आता लक्ष द्या, एका हजारावर सरळ सरळ एका लाखावर 1000 रुपये EMI भरा लागते. माहिती आहे का तुम्हाला? एका लाखावर किती EMI? 1000 असं समजा. 25 वर्षासाठी आहे, तुला EMI कमी येईल. ठीक आहे, आता लक्ष द्या, ए डुकरे हो, आता लक्ष द्या. 20 लाख लोन आहे. किती लाख? 20 लाख लोन आहे. मला 18,000 रुपयाची EMI येते. किती हजाराची? ए किती हजाराची? 18,000ची EMI येते. किती हजाराची? 18 नाही 17,000ची. मी समजतो का मला 17,000 रुपयाची EMI आहे. 20 लाख लोन, महिन्याचे पैसे भरा लागेल. किती? अबे किती? 17,000 रुपये महिना भरीन मी. किती हजार रुपये? 17. ठीक आहे, मग आता लक्ष द्या, ए महिन्याचे 17,000. ठीक आहे, एका वर्षाचे किती भरा लागेल मले? अबे एका वर्षाचे, एका वर्षात किती? अबे महिने किती डुकरे हो? 12. ठीक आहे, ए लक्ष द्या. ठीक आहे, महिने किती? 12. अबे महिने किती? मला हे लोन भरायचं आहे. ठीक आहे, असं समजा 18 घेऊ आपण. किती? 18,000 रुपये माझी EMI आहे आणि मले ठीक आहे 20 वर्ष लोन भरायचं आहे. किती वर्ष? किती वर्ष? 20 वर्ष. ठीक आहे, 20 वर्षाचे महिने किती झाले? 240. किती झाले? किती झाले? 240. आता लक्ष द्या, ए 240 महिने माय पैसे किती जाते पहा. ए भाऊ माय पैसे किती जाते पहा. ठीक आहे, हे 3 0 कच कच, हे 1 0. ठीक आहे, मग आता हे लक्ष द्या, 18 चूक किंवा 24 8, च्या बहीण मी सांगा, 18 गुणिला 24 किती होते? 400 बे 400. हा, आता इथं पाय, हे भाऊसाहेब इकडं पाय, म्या लोन किती घेतलं होतं? अबे म्या लोन किती घेतलं होतं डुकरे हो? 20 लाख. मले व्याजासकट 20 वर्षानं बँकेले पैसे किती फेडा लागून राहिले माहीत आहे का? ठीक आहे, ए ठीक आहे, मले पैसे भरा लागून राहिले 43,20,000. म्या लोन किती घेतलं भाऊ? म्या लोन किती घेतलं? 20 लाख. मले पैसे किती भरा लागून राहिले 20 वर्षात? 43,20,000. म्हणजे माया मुद्दलापेक्षा बी 3 लाख जास्त चालले. ठीक आहे, म्हणजे मी व्याज किती भरून राहिलो? म्या घेतले 20 लाख. किती लाख? 20 लाख. मले 23,20,000 रुपये नुसतं काय येऊन राहिलं व्याज. किती वर्षात? हे म्युच्युअल फंड काऊन काढावा हे सांगून राहिलो बे डुकरे, ऐकून घे. ठीक आहे, म्युच्युअल फंड काऊन काढावा, आता लक्ष द्या. हे आता लक्ष द्या, मी का म्हणून राहिलो. तर तू नाहीतरी हे पैसे का भरा लागते माहित आहे का? महिन्याच्या महिन्यात ते अकाउंटमधून रपकन कटते. किती हजार? 18. 3 महिने नाही भरले तर तुमचं हे NPS जाते आणि घर लिलावाले काढू शकते बँक. समजलं का तुमचं? तुमच्या घराचे बंद डॉक्युमेंट त्याच्यापाशी जमा राहते. ठीक आहे, आता लक्ष द्या बे आता लक्ष द्या, मी का सांगून राहिलो. आता किती लोन भरू, तुम्ही किती पैसे जास्त भरून राहिले? हा, किती लाख? 23 लाख. तुम्ही पैसे किती भरले व्याजासकट? अबे व्याजासकट पैसे किती भरून राहिले? 43,20,000. 18,000 रुपयाची EMI होती. किती हजार रुपयाची? हा, आता पहा म्युच्युअल फंड कशी जादू आहे. ठीक आहे, तू किती भरून राहिला किस्त? 18. असं समज का तुझी बँकेची किस्त 22,000 रुपयाची आहे. किती हजाराची आहे? 18ची नाही आहे, 22ची आहे असं समजायचं. पण ते 22,000 महिन्याचे का करायचे? 18 बँकेत EMI टाकायची आणि 4,000 रुपयाचा म्युच्युअल फंड काढायचा. किती हजाराचा? किती हजाराचा? 4,000चा म्युच्युअल फंड काढायचा. ठीक आहे, तुम्ही याच्यात 2 म्युच्युअल फंड काढू शकता अलग अलग, 2-2 हजाराचे 2, काही विषय नाही. किंवा एकच काढा 4,000चा, एक 4,000चा. असं समजा का माई EMI किती आहे? 22. 22 पैकी 4 कायच्यात भरत आहे? SIP, systematic investment plan. म्हणजे महिन्याच्या महिन्या माय 22 कटान, पण 18,000 कायच्यात जाईन? बँकेच्या लोनमध्ये. आणि 4,000 कायच्यात जाईन? तर 4,000 जाईन म्युच्युअल फंडमध्ये. कायच्यात जाईन? मी का म्हणून राहिलो समजून राहिलं का? मग याले हात लावायचा नाही म्युच्युअल फंडले, जोपर्यंत लोन चालू आहे, जसे झक मारून लोनचे पैसे भरान तसे हे बी भरायचे. समजलं का? हा, मग हे किती दिवस भरान? जेवढे महिने हे भरान तेवढे महिने हे भरान. किती महिने आहे 20 वर्षात?
अबे 10 वर्षात 120 महिने, 20 वर्षात 240 महिने. ठीक आहे, आता लक्ष द्या, 4000 रुपये 240 महिने पैसे भरले. ठीक आहे, मग किती पैसे झाले? 3 0 कच कच, मग हे 1 0, 24 चौक 24 चौक, किती रुपये जमा होईल तुमचे? अबे बँकेपाशी जमा किती होईल? 9,60,000. ए पैसे किती जमा होऊन राहिले? अबे पैसे किती जमा होऊन राहिले? 9 लाख. 20 वर्षात SBIच्या म्युच्युअल, SBI काढला किंवा रिलायन्स काढला, कोणता बी काढा, मला काही लेनदेन नाही. तुम्ही म्युच्युअल फंड काढला आणि म्युच्युअल फंडमध्ये 4000 रुपयाची EMI भरली, पैसे किती जमा होऊन राहिले? 9,60,000. ठीक आहे, 20 वर्षानं किती भेटन असं वाटते तुम्हाला? 20 वर्षानं किती पैसे भेटायला पाहिजे तुम्हाला असं वाटते? किती पैसे भेटायला पाहिजे असं तुम्हाला वाटते? किती आशा आहे तुम्हाला, किती भेटन असं वाटते? किती? 9,60,000चे 20 वर्षांनी पैसे किती भेटन? ते मग एका दावान भरले का? महिन्याच्या महिन्या कटत गेले अकाउंटमधून, एका दावान भरले का? किती भेटन असं वाटते? किती भेटन? 25 लाख, हां, 15 लाख, 20 लाख. अबे पैसे भेटन 60 लाख रुपये. तुम्हाला 50 ते 60 लाखाच्या दरम्यान रक्कम भेटन. किती लाखाच्या दरम्यान? हा, इथं लक्ष द्या. एक SIP calculator येते. ठीक आहे, SIP कॅल्क्युलेटरचं एक हे आहे ॲप्स, काय? हा, इकडं लक्ष द्या. ठीक आहे, कोणतं म्हणलं? SIP calculator नावाचं कॅल्क्युलेटर येते. ठीक आहे, हे बा, हे असं SIP कॅल्क्युलेटरचं ॲप्स आहे. ठीक आहे, हे बा, हे SIP calculator, इथं SIP calculator दिलेला आहे, वर तर पहिलाच ऑप्शन आहे. बे डुकरे आहे. हे बा, इथं SIP कॅल्क्युलेटरचं ॲप्स आहे. ठीक आहे, हे बा SIP calculator, याच्यावर जा, याच्यावर SIP कॅल्क्युलेटरवर जा. SIP कॅल्क्युलेटरवर गेला का तिथं SIP कॅल्क्युलेटरवर गेला का तिथं SIP कॅल्क्युलेटरवर, ठीक आहे, SIPची अमाऊंट आहे. SIP म्हणजे महिन्याचे किती रुपये टाकणार आहे, हे बा इथं आहे. ठीक आहे, तर इथं SIP कॅल्क्युलेटरची अमाऊंट आहे, इथं अमाऊंट टाका, किती रुपये टाकून राहिले? 4000. किती हजार? 4000. ठीक आहे, किती वर्षासाठी टाकले? इथं इयर दिला आहे. तर किती इयरसाठी, किती इयर? हे बा इथं इयर आहे बे, दुसरं ऑप्शन. ठीक आहे, दुसरं इथं इयर टाका. आणि शेअर मार्केट म्युच्युअल फंडले मिनिमम आजपर्यंत रेकॉर्ड आहे, मिनिमम 12% एनी how भेटते. व्याज किती भेटते? हे भाऊ 15 बी भेटू शकते, 18 बी भेटू शकते बरं. ठीक आहे, डिपेंड करते कोणत्या म्युच्युअल फंडमध्ये टाकली. तर आता इथं लक्ष द्या, इथं 20 वर्षासाठी आणि मी रेट ऑफ इंटरेस्ट टाकतो 12%. किती टक्के? हा 12%. ठीक आहे, किती टक्के?
12%. आता बा मी SIPची अमाऊंट टाकली 4000, ठीक आहे, 20 वर्षासाठी, आणि रेट ऑफ इंटरेस्ट किती टाकला? 12. किती टाकला? आता बा ते हिशोब सांगते तुम्हाला, खालतं दिलेला आहे कॅल्क्युलेट. ठीक आहे, हे बा इथं कॅल्क्युलेट आहे, इथं कॅल्क्युलेटवर टच करा. कॅल्क्युलेटवर टच केल्यावर ते इथं सांगते तुम्हाला का तुम्ही 9,60,000 रुपये टाकले, जमा झाले. किती जमा झाले हे बा इथं सांगत आहे. माय हां, तर <coughs> हे इथं कॅल्क्युलेटचं बटन दाबलं का इथं अमाऊंट येते 9,60,000. आणि 9,60,000चे मॅच्युरिटी व्हॅल्यू किती आहे 12 टक्क्यानं, तर मॅच्युरिटी व्हॅल्यू दाखवत आहे 39,96,000. किती? 39,96,000 म्हणजे किती रुपये? 40 लाख रुपये. 12% व्याजाचा दर घेतला. किती टक्के? जर 15न पैसे भेटले, ह्या व्याजाचा दर किती होय? अबे ह्या तुमचे पैसे किती जमा होत आहे? अबे पैसे किती जमा होत आहे 20 वर्षात? अबे बँक बी नाही देत एवढी. 9,60,000 जमा, पैसे किती भेटणार आहे 12% जर व्याजाचा दर असेल तर? तू न ए ठीक आहे, आता लक्ष द्या, 12 भेटत नाही, 12च्या वर भेटते. कितीच्या वर भेटते? आता लक्ष द्या, मी व्याजाचा दर बे पोटे बा, इथं व्याजाचा दर 12 आहे, डुकरी आहे बाय 12, इथं मी 15 करतो, 15. ठीक आहे, व्याजाचा दर फक्त 15. ठीक आहे, किती करतो? 15. किती करतो? व्याजाचा दर 15 करतो. आता व्याजाचा दर 15 केला, का केला? 15. आता 15 केल्यावर कॅल्क्युलेटची बटन पुन्हा दाबा. कॅल्क्युलेटची बटन दाबल्यावर पैसे का पा किती होऊन राहिले? 3% व्याजाचा दर वाढवला, 3% व्याजाचा दर वाढवला आणि मी 15% केला तर पैसे होते 60,63,000 रुपये. मी आता सांगितलं तुम्हाला किती, हे बा ठीक आहे, हे इकडं लक्ष द्या, हे बा इथं दाखवत आहे. ठीक आहे, 9,60,000 रुपये, ठीक आहे, जमा आणि मॅच्युरिटी व्हॅल्यू 60,63,000 रुपये. ए भाऊ किती होऊन राहिली? हे किती होऊन राहिली? ठीक आहे, किती होऊन राहिली म्हणलं? 60,63,000 रुपये. ठीक आहे, मग आता ए भाऊ इकडं पाय, तू ना पैसे किती भरले होते का बँकेत? ए भाऊ बँकेत पैसे किती भरले होते? अबे बँकेत व्याजासहित पैसे किती भरले होते? जादू पा जादू, अब खेल आया क्या समझ में? ये देखो, तू ना पैसे किती भरले? 43,20,000 व्याजासहित, 23 लाख व्याज भरलं, तुझे मुद्दलासहित पैसे वापस करून देईन. कोण? म्युच्युअल फंड. फक्त 4,000 रुपये जास्त भरायचे. अबे तुनं तू या घराला लागलेले 20 लाख आणि तुनं व्याज भरलं 23 लाख, 43 लाख काढून देईन आणि वर तर 5-6 लाख प्रॉफिट बी काढून देईन. कोण? कोण? अबे कोण काढून देईन? हा म्युच्युअल फंड.
म्युच्युअल फंड काऊन काढावा हे त्याचं उत्तर आहे. तुनं लोन घेतलं का तुनं म्युच्युअल फंड काढायचा. तुझे बंदे पैसे, गाडी घेतली तुनं 8 लाखाची, 10 लाखाची घेतली, 2 लाख, ठीक आहे, 2 लाख काय म्हणते त्याले, पहिले पैसे दिले आणि 8 लाखाचं का केलं, लोन केलं. 8 लाखाचं लोन केल्यावर काहीच नाही करायचं. 8 लाखाचं, 8 लाखाची तुम्हाला 15,000 रुपये EMI येते. 15,000चं का करायचं, 17,000 EMI आहे, 3,000चं का काढून घ्यायचे, 3-4 हजाराचे म्युच्युअल फंड काढून घ्यायचे. बस असं समजायचं का, ठीक आहे, 15 4 19,000 रुपये माझी EMI आहे, ते लिहून द्यायचं. ठीक आहे, जेवढे दिवस जास्त EMI कमी काढायची, कमी दिवस आहे EMI जास्तची काढायची. ठीक आहे, आपले हे म्युच्युअल फंड जास्तीचा काढायचा. आता लक्ष द्या, हे 20 वर्ष होते, फक्त 4,000 रुपये जास्त भरले मी. किती हजार रुपये? मी फक्त असं म्हणलं का माझी 22,000 रुपयाची EMI आहे, 18 इकडं 4 इकडं, हे पुरे पैसे वसूल. तुले लेका उलट 18 लाख रुपये काय येणार आहे? अबे 18 लाख काय येणार आहे जास्त, तुझे पैसे निघून 18 लाख प्रॉफिटमध्ये आहे. तुले जर 15% व्याजान भेटलं आणि नाही 12ही भेटलं तर तुझे मुद्दल निघून जाते. बंदे पैसे 20 वर्षाने इकडं लोन खंडन, 20 वर्षानं लोन खंडन, हे 20 वर्षानं लोन खंडन आणि तुले 40 लाख रुपये येईल. 12%चाच व्याजाचा दर असेल तर लोन खंडून जाईल आणि त्यापाशी 40 लाख कॅश येऊन जाईल. मी का म्हणलं समजलं का? SIPचं कॅल्क्युलेटर आहे ते पहा, ठीक आहे. आणि आता समजलं का म्युच्युअल फंड का गेम आहे?